आज मी आलोय कमलवाडा म्युझियम येथे. हे museum Guinness Book of World रेकॉर्ड्सचे विजेते श्री अनंत धामणे यांनी वैयक्तिकरित्या साकार केलेले नाशिकमधील पहिले म्युझियम आहे. एका व्यक्तीचा छंद हा किती देखणा आणि अलौकिक असू शकतो याचा जिवंत नमुना म्हणजे हे म्युझियम. 30 तासांचे ब्रिटिश घड्याळ, विविध प्रकारचे अडकित्ते, विचारापलीकडचे दुर्मिळ असे कुलप, पानाविड्यांचे विविध देशांमधील डब्बे, भारतातील विविध राजवटींचे नाणे, ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत, शिवकालीन शस्त्र, चुन्याच्या डब्या, हस्तिदंतांनी बनवलेल्या बुद्धिबळातील मोहरे, रक्तचंदनातील कलाकुसरीच्या वस्तू, शिंपल्यासकट असणारे मोती आणि असं बरंच काही मला इथे पाहायला मिळालं.
तसं नाशिकमधलं हे पहिलंच संग्रहालय आहे वैयक्तिक स्वरूपातलं. मी सेवाकाळामध्ये 30 वर्षाची ही माझी तपश्चर्या आहे आणि आता सेवानिवृत्त झाल्यानंतर हे संग्रहालय मी निर्माण केलेलं आहे. हे संग्रहालय सर्व जनतेसाठी फ्री ऑफ कॉस्ट खुलं आहे आणि माझा एकच याच्या मागचा उद्देश आहे की आपला वारसा जपला जावा आणि आपलं संस्कृती ही प्रत्येकाला भविष्यातही समजावी.